छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील नगरपरिषद पटांगण येथे सुभान अली प्रबोधन करून शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी मानवाने मत व्यक्त करताना शिवाजी महाराज मुस्लिम विरोधक नव्हते, ते मुसलमानांना अठरा पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केले. काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत सर्व देश जाती सोडून एका जागी बांधून लढले. अन्यायाविरुद्ध लढून प्रतिकार केला आणि स्वराज्य प्राप्त करून घेतलं. काही व्यवस्थेने शिवाजी महाराजांचा मानसिक छळ केला. व्यवस्थेचा प्रतिकार करून स्वयंराज्य निर्माण केले, स्वराज्य निर्माण केले असं मत मान्यवरांनी व्यक्त केलं. यावेळी उपस्थित सुभान अली सर, प्रेम बोके, मेहकर साहेब, गोडचोर साहेब, आमदार गजानन भाऊ लवटे, खासदार बळवंत वानखडे, नितेश भाऊ वानखडे, रमेश भाऊ सावळे, सिद्धार्थ सावळे, गोपाल खलोकर, सीमा बोके, स्मिता घोगरे, शेषकन्याबाई वाकोळे, आशाताई वानखडे, निलिनी डोंगरे, पुष्पा गायकवाड, रायबोलेताई तायडेताई, भीमराव इंगळे, बबिता वाकडे, चंदाबाई इंगळे, देवानंद थोरात, मुन्ना काळे, सुयोग काळे, कैलास शिरसाट, सुरेंद्र वानखडे आदी मान्यवर उपस्थित होते.
गजानन भाऊ लवटे यांच्या कार्यालयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आम्ही सर्वांनी साजरी केली. या प्रसंगी आमदार साहेब, शिवसेनेचे पदाधिकारी, वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते या ठिकाणी हजर आहे. आज सकाळपासून आमदार साहेबांचे वेगवेगळ्या ठिकाणी शिवजयंतीचे कार्यक्रम सुरू आहे आणि त्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी संपूर्ण मतदारसंघात आताही आणि रात्रीपर्यंत उशिरा आज त्यांचे कार्यक्रम आहे. तर आताच त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात थोडक्यात महाराजांचा विचार आपण कशा प्रकारे थोडा का होईना जीवनात आचरणात आणला पाहिजे हे सांगितलं. आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आधुनिक काळात भारताला जर महासत्ता बनवायचं असेल, जगाच्या तुलनेमध्ये भारताला सर्वोच्च स्थानी पोहोचवायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा आपल्या देशासाठी अत्यंत उपयुक्त आहे, अत्यंत प्रेरणादायी आहे. कारण शिवाजी महाराजांच्या इतिहासातून प्रेरणा घेऊन जगामध्ये अनेक लोकांनी स्वतःचं साम्राज्य निर्माण केलेलं आहे, स्वतःची स्वतःची वेगळी ओळख निर्माण केलेली आहे.
आपल्याला मित्रमंडळी पाहिजे. मित्रमंडळी असली तर माणसाला कुठं ना कुठं व्यक्त येता बोलता येते, आपल्या मनातलं दुःख काढता येते. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज हे नेहमी आपल्या सवंगड्याचे म्हणा की आपल्या मावळ्यांचे म्हणा नेहमी विचारविनिमय करत होते. असे मावळे मावळे त्यांना भेटले. त्याच्यामध्ये आपल्या हिंदू संस्कृती होती, त्याच्यामध्ये मोहम्मेडियन मुसलमान लोकही होते, आरमार होते, अठरा पगड जातीचे लोक होते. म्हणजे असं भा भेदभाव नव्हता. शिवाजी महाराजांजवळ एक प्रकारचा कोणता भेदभाव नव्हता की हा माणूस माझा नाही आहे, तो माणूस माझा नाही आहे. म्हणूनच माझं असं मत आहे की आपल्यालाही ज्यावेळेस लोकांच्या समोर जायचं आहे तर ते सगळे लोक आपले आहे आणि आपल्याला सगळ्यांचाच एक प्रकारचा विकास करणं आहे. आपल्या दर्यापूर मतदारसंघाने जो लोकांनी मला मान सन्मान दिला त्या मान सन्मानच्या हिशोबाने त्यांच्या पावलावर पाऊल चालू ठेवून चालण्याची बस माझी एवढीच.
त्यावेळेस सिंधुबंदी होती. नागपूरला माझा कार्यक्रम होता. एबीपी माझावर तीन दिवस शेख सुभान अली सर म्हणले की सिंधुबंदी होती आणि समुद्रावर ओलांडता येत नव्हता, म्हणून त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना आरमार स्थापन करायचं. हिंदू समुद्रात जायला तयार नाही का? कारण समुद्र ओलांडला तर धर्मपाप होतो, नरकात जातो. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना मुस्लिम मावळे म्हणतात, राज आम्ही आहे की, राज आम्ही आहे की. अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा भगवा झेंडा समुद्रात फडकणारे मुसलमान मावळे होते आणि तुम्ही म्हणता छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिमांचे शत्रू होते. तीन दिवस एबीपी माझावर ट्रायल. त्यांना वाटलं माझ्या विरोधात हिंदू समाज, मराठा समाज रस्त्यावर येईल, आंदोलन करेल. त्याला काय माहिती, यांनीच मोठं केलं मला. एक कॉमेंट करायला माणूस भेटला नाही एबीपी माझाला कॉमेंट करायला. सगळ्याला फोन लावून ते म्हणतात तुमची प्रतिक्रिया काय आहे? ते म्हणतात नाही सरांनी म्हणले बरोबर आहे. वासी बेंद्रेंना आपल्या पुस्तकात ते स्पष्ट लिहिलेलं आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.